नमस्कार, मी घनश्याम पालिवाल आपण सर्वांचं आपलीच बातमी या बातमीपत्रात पुन्हा एक वेळा स्वागत करतोय. आजचा विषय आहे राणा तुझ्या पैशाने भारतीय जनता पार्टीतील पदाधिकाऱ्यांचे आपसात सुरू आहे वाद. हा मुद्दामून विषय घेण्याचं कारण गेल्या पाच सहा दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे स्थानिक पदाधिकारी यांच्यात आरोप प्रत्यारोपाचे राजकारण सुरू आहे त्या पैशाच्या व्यवहाराला घेऊन. हा विषय एवढा वाढला की सोशल मीडियावर आता हा विषय नागरिकांच्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. एकीकडे अमरावती लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर अद्यापपर्यंत भारतीय जनता पार्टी शिवसेना या मित्रपक्षाकडून शिवसेनासाठी हा मतदारसंघ पंचवीस वर्षापर्यंत आरक्षित होता. अशात भारतीय जनता पार्टीला ही पहिल्यांदा संधी मिळाली. या संधीतून सौ नवनीतताई राणा यांना उमेदवारी देण्यात आली. प्रथमतः अमरावती जिल्ह्याचे स्थानिक पदाधिकारी यांची भारतीय जनता पार्टीच्या सौ नवनीतताई राणा यांच्या उमेदवारीला खूप मोठा विरोध होता. पण ताईंनी ह्या विरोधाला न जुमानता मिळालेली संधी याचं सोनं कसं करता येईल याकडे लक्ष दिलं आणि आपलं कार्य करीत राहिले. अशात भारतीय जनता पार्टीच्या प्रचार प्रसार, कार्यकर्ता मेळावा, कार्यकर्त्यांचा सन्मान, जाहीर सभा हे सगळं करत भारतीय जनता पार्टीद्वारे मिळालेली संधी याचं सोनं करण्याचा प्रयत्न सौ नवनीतताई राणा यांनी केलं. अशात प्रचार प्रसार, जाहीर सभा याकरिता लागणारे कार्यकर्ते, लागणाऱ्या गाड्या, पदाधिकाऱ्यांवर ठेवण्यात आलेला विश्वास यातून कुठेतरी आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणात झाले हे मात्र निश्चित आहे. पण हा आर्थिक व्यवहार कुणाकडे होता, कुणी ही सगळी व्यवस्था सांभाळली होती, हा नंतरचा भाग आहे, हा स्थानिक उमेदवाराचा भाग आहे. पण ज्या पद्धतीने अचलपूर विधानसभा क्षेत्राचा इतिहास पाहिला तर माजी पालकमंत्री विनायकराव कोरडे, माजी नगराध्यक्ष रवींद्र पवार यांच्यासारखे एकनिष्ठ, कर्तव्यदक्ष, प्रामाणिक पदाधिकारी यांचा हा अचलपूर विधानसभा क्षेत्र वारसा लाभलेला हा क्षेत्र आहे. यात यांचाच आदर्श घेत स्थानिक भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष मुरली माकोडे यांनी सुद्धा आपल्या प्रयत्नातून, आपल्या मेहनतीतून चांदूर बाजार तालुक्यात भारतीय जनता पार्टीची एक मोठी फळी उभी केली. अशात माझ्या पक्षाला मिळालेला उमेदवारच्या विजयाकरिता मला काय करता येईल असा ठाम विश्वास घेऊन दृढ विश्वासाने, पूर्ण जोशाने त्यांनी या अमरावती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ताकदीने लढली, यात मात्र कुठेही शंका नाही. पण प्रामाणिकतेने काम करताना दुसऱ्या पक्षातून भारतीय जनता पार्टीत आलेला पदाधिकारी याने आपलं चारित्र्य, आपली चळवळ, आपण केलेलं कार्य याचं परीक्षण, मूल्यांकन न करता एका प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्त्यावर पैसा खाण्याचा आरोप लावणे हे मात्र मुरली माकोडे यांना सहन झालं नाही आणि प्रामाणिक आणि सच्चा कार्यकर्ता मात्र पेटून उठला. आणि या पेटून उठलेल्या कार्यकर्त्याने सोशल मीडियातून माझा पैशाचा कुठेही उल्लेख नाही असं सरळ आव्हानच दिलं. आणि हे आव्हान देत असताना आता यातून वेगळी वेगळी नागरिक चर्चा करीत आहेत. मात्र या ठिकाणी मला एवढंच म्हणायचं होतं की राणा तुमच्या पैशामुळे स्थानिक भारतीय जनता पार्टीमधील आपसातील वाद आता या पार्टीत फूट पाडतील काय, किंवा लगेच याची दखल घेऊन वरिष्ठ अधिकारी यांचा वाद मिटवून ही पार्टी पुन्हा एकनिष्ठ होऊन कार्य करेल काय, हा येणारा काळ सांगेल. या बातमीपत्रात मी या ठिकाणीच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.